नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघितलं असेल की कालच्या व्हिडिओमध्ये मला यूट्यूबची पहिली कमाई आली. त्या कमाईमध्ये मी घरच्यांना पार्टी दिली आणि माझ्या मुलाला आणि मुलीला छोटंसं गिफ्ट पण घेतलं आणि मी खूप खुश आहेत. माझ्या मेहनतला फळ भेटलं आणि हे तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. असाच सपोर्ट कायम राहू द्या. असंच छान छान व्हिडिओ मी यूट्यूबला टाकत राहील. काल माझ्या व्हिडिओला खूप मेसेज आले, तुमचा यूट्यूब प्रवास शेअर करा. मला विचारलं की तुमचं पेमेंट किती आलं, तर मी तुम्हाला सांगणार आहे. मला खूप लोकांचे मेसेज आले की तुमचं पेमेंट किती आलं, किती दिवसात आलं. मला पहिलं पेमेंट यासाठी की 6 महिने लागले, 6 महिने तर 1 वर्ष. मला पहिलं पेमेंट 8,000 रुपये आलेलं आहे. ते कसं आलं कसं नाही हे फक्त माझ्या मेहनतीमुळं मला हे पेमेंट भेटलेलं आहे. तुम्ही बी मेहनत करा, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते.